स्वागत आहे नंदादीप Lifestyleमध्ये. आता आम्ही आलेलो आहोत गार्डनमध्ये गवत काढण्यासाठी. केळीच्या झाडाखाली बरंच गवत वाढलेलं आहे, तर ते गवत काढायचं आहे. तसं आम्ही गार्डनमधलं, आमच्या कंपाऊंडमधलं पूर्ण गवत काढलेलं आहे. दाराच्या समोरचं, किचनच्या साईडचं सर्व गवत काढून झालेलं आहे. त्याबद्दल मी व्हिडिओ टाकलेले आहेत. आणि हे गवत राहिलेलं होतं काढायचं, तर बघा किती मोठं मोठं गवत झालेलं आहे. आम्ही जेव्हा सर्व कंपाऊंडमधलं गवत काढलं तेव्हा हे छोटं छोटंच होतं, पण या गवतामध्ये झेंडूचे छोटे छोटे रोपं दिसत होते, तर त्यामुळे हे गवत काढलं नाही, कारण की गवताबरोबर झेंडूचे रोपंही काढले गेले असते. आता हे झेंडूचे रोपं छान मोठे मोठे झालेले आहेत, त्यामुळे मी झेंडूचे रोपं काढून घेत आहे. बरेच झेंडूचे रोपं मी काढून घेतले, तोपर्यंत यांनी गवत उपटलं. गवत असं मोठं मोठं झाल्यानंतर हाताने पटपट उपटले जातं आणि आता सध्या कंपाऊंडमधली माती ओलसर आहे, त्यामुळे गवत पटपट काढता येत होतं. माझ्या हातामध्ये बरेच झेंडूचे रोपं जमा झाले होते, त्यामुळे मी म्हटलं असेच ठेवले तर ते सुकतील, तर त्यासाठी मी एका बरणीमध्ये पाणी घेतलं आणि ते रोपं पाण्यामध्ये ठेवले, जेणेकरून हे रोपं सुकणार नाहीत. आणि जर क-, सर्व काम आवरल्यानंतर वेळ भेटला तर लावणं होतील, नाहीतर मग उद्या लावणं होतील. तर अशा पद्धतीने आम्ही सर्व रोपं काढून घेतले आणि गवतही दोघांनी मिळून काढून घेतलं. पावसाचं वातावरण झालेलंच होतं आणि थोडं थोडं पाऊस यायला सुरुवात झाली होती, तरीसुद्धा म्हटलं चला आपण आता हे गवत काढूनच घेऊ. तसं पाहिलं तर आम्हाला गार्डनमध्ये काम करायला अजिबात कंटाळा येत नाही, उलट छान वाटतं. तुम्ही बघतच असाल की नेहमी मी गार्डनमधले काम करताना व्हिडिओ टाकत असते आणि त्याहीपेक्षा आम्ही जास्त गार्डनमध्ये काम करत असतो. कधी कधी तर मी व्हिडिओ पण काढत नाही, असं प्रत्येक वेळेस काढतच नाही व्हिडिओ. रोजचंच काम असतं हे. गार्डनमध्ये कुठे ना कुठं चालूच असतं साफसफाई, झाडांची का छाटणी, फुलांच्या कुंड्यांमधले कामं, तर हे नेहमीच चालू असतं. पण एखाद्या वेळेस वेळ भेटला, हे घरी असले तरच मी व्हिडिओ बनवत असते. तर आम्हाला करमतं गार्डनमध्ये, खूपच छान वाटतं, म्हणून आम्ही नेहमीच गार्डनमध्ये काम करत असतो. आणि आमच्या गार्डनमध्ये एवढी झाडांची गर्दी आहे तरीसुद्धा मला झाडांचा कंटाळा येत नाही. असं वाटतं अजून किती झाडं लावावेत. आणि इथे बघू शकता तुम्ही, इथे तुम्हाला खूप दाट झाडं दिसतील. तर हे काही गवत नाही आहे, ही टर्टल वाईनची एक वेल आहे, वरतून पडली होती. एका कुंडीमध्ये मी लावली होती वेल आणि ती टेरेसवरच्या भिंतीवर ठेवलेली होती, पॅराफिट वॉलवर. तर ती हवेने पडली का पक्षाने पाडली, तर ती खाली पडली आणि ती टर्टल वाईनची वेल जिथे पडेल ना तिथे ती लगेच लागते, तिथे ती लगेच रुजते. तर त्या वेलीची इतकी गर्दी झाली होती इथे, तर ती वेल काढायलासुद्धा मला भीती वाटत होती, इतकी गर्दी झाली होती. आणि आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये ना भीती वाटते दाट झाडामध्ये.
इचू काढायची भीतीच वाटते ना, किती ग्रीन आहे सगळं, हिरवं हिरवंगार. पूर्ण गार्डनमध्ये कसं झालंय ना, सगळा पसारा झालाय नुसता. आता पाऊसही यायला लागला.
बघा हे असं
किती दाट गवत आहे पाय. हे बघ इकडं किती आलंय. हे बघ, गवतच गवत आहे इकडं सगळ्या गार्डन मध्ये. इकडं पण आहे.
तर एवढी दाट होती टर्टल वाईनची वेल, त्यामुळे मी अर्धीच काढली. तर हे म्हटले राहू दे मी काढतो. आणि यांनी केळीचे पानं छाटले होते, तर हे केळीचे पानं काय आम्ही फेकत नाही. तर इथे शेवरीच्या झाडावर यांनी असं आडवं लाकूड लावलेलं आहे आणि त्या लाकडावरती अशा पद्धतीने ते केळीचे पानं ठेवत असतात, कारण की हे केळीचे पानं सुकल्यानंतर कंपोस्टमध्ये टाकायला कामं येतात. एखाद्या झाडामध्ये, एखाद्या कुंडीमध्ये जर झाड लावायचं असलं तर हे केळीचे पानं खाली टाकायचे, त्यानंतर वरून माती टाकायची आणि त्यानंतर हे कुजतं आणि त्याचं कंपोस्ट तयार होतं. इथे पक्ष्यांचे घरटे आहेत बघा ह्या झाडांवरती. अजून आमचं गार्डनमधलं काम बरंच बाकी आहे आणि पावसाला सुरुवात झाली. चला हो घरात, पाऊस आला.
चला चला, हे एवढं टाकून आलो, इकडं टाकून आलो.
गवत काढता काढता पाऊस आला. एवढं गवत काढलं आणि केळीचे पानं छाटले काही, एवढी जागा वगैरे साफसूफ झाली. <laughs> आणि आता आलाय पाऊस.
चला आता ठेवू काय जाता मला.
चला चला आता घ्या काय काय घ्यायचं, हलकं ठेवा हलकं. चला आता जोरात पाऊस आला. तर जोरदार पावसाला सुरुवात झाली. गवत काढता काढता आम्ही आलोच मध्ये.
आपला कोयता तिकडेच राहिला वाटतं,
चला हा वरती ठेवला असं, राहू द्या ना, राहू द्या ना आपल्याच कंपाऊंडमध्ये.
वरती जोरात पाऊस आला बघा ना.
हम्म.
झाडं दाखवा हे ते झाड जास्त फाटेल ना का. मी म्हटलं होतं ना तुम्हाला पाऊस येईल. हा
हम्म.
आला का नाही पाऊस?
बघता बघता जोरदार पावसाला सुरुवात झाली आणि वातावरण इतकं छान झालेलं होतं, तर त्यामुळे आम्ही काही रील्स शूट केल्या. तर पाहूया आता ते गाणे चांगले झाले तर मी अपलोड करणार आहे. राहिलेलं गार्डनमधलं काम उद्या कंप्लीट करू. आजच्या व्लॉगमध्ये इथेच थांबूया. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत नंदादीप लाईफस्टाईलमध्ये. तोपर्यंत बाय बाय.